नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातला शेवटचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांना काय मिळालं याबाबत आम्ही नागरिकांना विचारलं असता नागरिकांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात.
आता जे ॲक्च्युली बजेट जे निघाले त्या हिशोबाने आम्हाला तर असं मला काय दिसत नाही वेगळं काय निघालेलं. मेन तर आम्हाला जी एस टीमध्ये जे त्यांनी जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते आता प्रत्येकाला वेगळा स्लॅब आहे, ते एकच स्लॅब ठेवावा. प्लस इन्कम टॅक्समध्ये पण जे आहे ते ते पण ते स्लॅब त्यांनी जे आहेत ते थोडेफार रिवाईज करावे अशी आमची अपेक्षा आहे. नाही तर एस डी टीचं म्हणजे सगळं तसं चांगलंच आहे. या सर्व या सरकारकडनं ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होत चालल्या आहेत आमच्या सगळ्या. हां, तसं तर म्हणजे एटी पर्सेंट समाधानी आहे, आता ट्वेंटी पर्सेंट राहिले ते आता पुढं बघू आता काय ते.
बजेटमुळे असं तर काय प्रॉब्लेम काहीच नाही. जे मागचे जे होते टॅक्सेचे स्लॅब्स, आता तेच त्यांनी ठेवले, ते बरे केले त्यांनी. ते त्या काय चेंज नाही केले, खूप चांगले केले त्यांनी ते. आणि काय आणि मोदी जे करतायत बरोबर करतायत ते. म्हणजे मेन म्हणजे आता खालच्या वर्गाकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे बस, दुसरं काही नाही, एवढी अपेक्षा आहे. मी समाधानी आहे मी.
नहीं, उम्मीद तो जो अच्छा ही है, जो मोदी कर रहे हैं उनके फेवर में ही है, जो उन्होंने किया अच्छे के अच्छे के लिए ही किया है. बजट देखा है, सिर्फ इतना है कि टैक्स में कोई आप अभी इस बार स्लैब चेंज नहीं हुआ है तो भी हम हैप्पी है. यस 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 मोदी के साथ ही हम, narendramodi जी अच्छा कर रहे देश के लिए तो हम उसके सेटिस्फेक्शन है. आगे भी जो भी डिसीजन लेंगे तो भी हम उनके साथ में ही है. हाँ हाँ, पूरी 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 एक्सपेक्टेशन पूरी है और हो रही है और ग्रोथ भी हो रही है हमारी.
जो बजेट प्रस्तुत झाला आहे तो चांगलाच झाला आहे, देशाच्या प्रगतीसाठी झाला आहे. टॅक्स स्लॅबमध्ये जी रिक्वायरमेंट चेंज करण्याची नव्हती ती बरोबर तशी झालेली आहे, त्यामुळे मी त्या बजेटने खूपच खुश आहे. जे मोदी जे काम करतात आहे, जे देशाला पुढे घेऊन चालले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली चांगलं व्हायला लागलं आहे सगळं. प्रोग्रेस इंडियाचं चांगलं आहे, पुढचं फ्युचर इंडियाचं खूप चांगलं होईल हीच माझी अपेक्षा आहे, त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे.
आजचा जो अर्थसंकल्प सादर झालेला आहे रा सरकारकडनं, तर त्याच्यामध्ये टॅक्सेशनमध्ये म्हणजे तुमच्या जी एस टी असो किंवा इन्कम टॅक्स याच्या स्लॅबमध्ये कुठेच म्हणजे सर्वसामान्यांना दिलासा मिळालेला नाही आहे. आणि हा अर्थसंकल्प म्हणजे आम्ही जरी समाधान नसलो तरी समाधान मानावं लागतं आहे त्याच्यामध्ये. मग पूर्णपणे म सरकारने लोकांची निराशाच केली आहे या अर्थसंकल्पामधनं. तर मग आमची व्यापारी लोकांची किंवा सर्वसामान्यांची अशी अपेक्षा होती की याच्यामध्ये टॅक्सेशनमध्ये नक्कीच आपल्याला काही फुल ना फुलाची पाकळी सूट मिळेल, पण ती कुठलीच त्यांनी हे केलेली नाही त्याच्यामुळे तरतूद.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हुँ?
Manikchand Oxyrich, proudly Indian.